नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस निवडणूक खर्च निरीक्षकांनी घेतला निवडणूक कामकाजाचा आढावा. जिल्ह्यातील वीस दिंडोरी व एकवीस नाशिक मतदारसंघात सुरू असलेल्या लोकसभा निवडणूक तयारी व कामकाजाचा आढावा भारत निवडणूक आयोगाकडून नियुक्त चारही निवडणूक खर्च निरीक्षक यांनी आज घेतला. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी जिल्ह्यात पाचव्या टप्प्यात वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. या अनुषंगाने उमेदवार व राजकीय पक्षाच्या खर्चावर देखरेख व नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने भारत निवडणूक आयोगाकडून वीस दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी श्रीमती निधी नायर I R S व मुक्कबी K N S I R S यांची, तर एकवीस नाशिक या लोकसभा मतदारसंघासाठी सागर श्रीवास्तव I R S व प्रवीण चंद्रा I R S C and C E यांची नियुक्ती करण्यात आली आहे. चारही खर्च निरीक्षक जिल्ह्यात दाखल झाले असून त्यांनी आज निवडणूक प्रक्रियेचा संयुक्त आढावा घेतला. माननीय भारत निवडणूक आयोगाने प्रत्येक जबाबदारीसाठी सूक्ष्म मार्गदर्शक सूचना कृती आराखडा दिला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी नियुक्त प्रत्येकाने त्याला नेमून दिलेली जबाबदारी आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार काटेकोरपणे, चोखपणे व गांभीर्याने पार पाडावी. कोणतीही तक्रार येऊ नये. संशयास्पद आर्थिक व्यवहारावर नजर ठेवावी. अचूकतेने व पूर्ण क्षमतेने काम करावे, अशा सूचना यावेळी चारही खर्च निरीक्षकांनी दिल्या. जिल्ह्यातील तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा यांनी भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे तंतोतंत पालन करून नाशिक जिल्ह्यात लोकसभा निवडणूक सुरळीतपणे पार पाडू असा विश्वास खर्च निरीक्षकांना दिला. तर जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी कायदा व सुव्यवस्था संदर्भात माहिती दिली. निवडणूक कामकाज व तयारीची माहिती याबाबत नोडल अधिकारी खर्च भालचंद्र चव्हाण यांनी सादरीकरण केलं. यामध्ये जिल्ह्यातील मतदारसंघ, मतदान केंद्रे, विविध कामकाजासाठी नियुक्त नोडल अधिकारी, विविध पथके आदींची माहिती सादर केली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात झालेल्या या बैठकीस वीस दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी बाबासाहेब पार्थे, निवासी उपजिल्हा अधिकारी राजेंद्र वाघ, उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांच्यासह सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक खर्च निरीक्षक, नोडल अधिकारी आदी उपस्थित होते. प्रारंभी चारही खर्च निरीक्षकांचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी स्वागत केले. उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांनी आभार मानले. Maharashtra Nandan news, Nashik, Bharat Gosavi.